नमस्कार मंडळी, आज आपण उपवासासाठी अतिशय खमंग आणि कुरकुरीत असा साबुदाणा वडा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सर्वप्रथम मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. त्यानंतर 1 चमचा बारीक केलेली हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये घालून घेतली आहे. नंतर अगदी पाव चमचा जिरे व चवीपुरतं मीठ यामध्ये मी ॲड केलं आहे. आता यामध्ये मी 2 उकडलेले बटाटे स्मॅश करून टाकत आहे. बटाटा टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर वड्यासाठी लागणारं मिश्रण इथे आपलं बनवून तयार आहे. आता इथे छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला साबुदाणा वडा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हव्या तितके छोटे किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे वडे बनवू शकतात. तर हाताच्या सहाय्याने हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला साबुदाणा वडा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप इझिली आपला साबुदाणा वडा बनवला जात आहे, अगदी कुठेच तुटत नाहीये. तर याच पद्धतीने हे सर्व साबुदाणा वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व साबुदाणा वडे बनवून तयार आहे. आता साबुदाणा वडा तळण्यासाठी मी इथे कढईत तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामध्ये आता आपले साबुदाणा वडे सोडून घ्यायचे आहेत. सुरुवातीला 1-2 मिनिटे हाय फ्लेमवरती व नंतर मीडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांनंतर हे वडे आपल्याला दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायचे आहे व दोन्ही साईडने मस्त गोल्डन कलर येईपर्यंत यांना मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तर अगदी 5 मिनिटात आपले साबुदाणा वडे मस्त गोल्डन कलरवरती तळून तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडा झालेले आहेत. आता आपण यांना बाहेर काढून घेऊयात. मस्त शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत हे वडे खायला अतिशय छान लागतात. तेव्हा एकदा तरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.